राज्यपालांच्या भेटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज राष्ट्रपतींना भेटणार. पुढच्या आठवड्यामध्ये भेटीची शक्यता. मंत्री आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची तक्रार करणार. कृषीमंत्री manikrao kokate आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची आज भेट होण्याची शक्यता. कोकाटेंबद्दल Ajit Pawar काय निर्णय घेणार याकडे लक्ष. पावसाळी अधिवेशनानंतर राज्य मंत्रिमंडळाची आज पहिलीच बैठक. मंत्र्यांवरील आरोपांवरती बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. मराठवाड्यातल्या 39 फार्मसी महाविद्यालयांमध्ये पायाभूत सुविधांची वानवा. अनेक महाविद्यालयांमध्ये पुरेसे प्राध्यापकही नाहीत. माझाचा स्पेशल रिपोर्ट. रत्नागिरीतील हातखंबा इथे एलपीजी वाहून नेणारा टँकर पुलावरनं कोसळला. अपघातानंतर वायू गळती. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. मुंबई गोवा हायवेवरती वाहतूक ठप्प. कोल्हापुरातली नांदणी मठाची हत्तीण वनतारा संग्रहालयाकडे सुपूर्द. महादेवीला निरोप देताना नांदणीकरांना अश्रू अनावर. मिरवणुकीनंतर हत्तीणीला पोलीस बंदोबस्तामध्ये वनताराला पाठवलं. ऑपरेशन सिंदूरवरील लोकसभेतील चर्चेचा आज दुसरा दिवस. अमित शहा, राहुल गांधी, अखिलेश यादव यांची भाषणं, तर पंतप्रधान मोदी काय बोलणार याची उत्सुकता. राज्यसभेतही चर्चा होणार. ऑपरेशन महादेवमध्ये खात्मा केलेले दहशतवादी पहलगाम हल्ल्यातले असल्याबद्दल साशंकता. हमजा अफगाणी आणि जिब्रान अशी मृत दहशतवाद्यांची नावं. पंतप्रधान म्हणतात रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, मग पाकिस्तान सोबत क्रिकेट का खेळता? एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसींचा सरकारवरती हल्लाबोल. फिडे बुद्धिबळ विश्वचषक जिंकणाऱ्या दिव्या देशमुखवरती कौतुकाचा वर्षाव. फडणवीस गडकरींचा दिव्याला व्हिडिओ कॉल. महाराष्ट्र सरकार सत्कार करणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती.